नमस्कार मित्रांनो, MK all न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, SRPF गट क्रमांक 15 गोंदिया, तर या ठिकाणी कट ऑफ लिस्ट लागलेलं आहे मित्रांनो. तर काल संध्याकाळीच मी पोस्ट केलेलं होतं इंस्टाग्रामवर. आता आपण संपूर्ण कट ऑफ लिस्ट बघूया मित्रांनो. आता आपण यूट्यूबवर बघत आहे हा व्हिडिओ, तर पूर्ण डिटेलमध्ये बघूया. कट ऑफ ही चांगल्या प्रमाणेच लागलेलं आहे मित्रांनो. तर प्रवर्ग तुम्ही बघू शकता, ओपन म्हणजे ओपन, SC ST आपण वर प्रवर्ग घेतलेला आहे, बाजूला सर्व आपण कॅटेगरी घेतलेला आहे. सर्वात अगोदर आपण ओपन कॅटेगरीचं बघूया. ओके, यामध्ये सर्वसाधारण 95 कट ऑफ लागलेला आहे, खेळाडू 95 कट ऑफ लागलेला आहे, प्रकल्पग्रस्त 93, भूकंपग्रस्त 88, माजी सैनिक 54, तर माजी सैनिकला 54 लागलेला आहे मित्रांनो. पोलीस पाल्य 89, होमगार्ड असेल तर 93. तर अशा प्रकारे कट ऑफ ओपन कॅटेगरीचं कट ऑफ लागलेलं आहे. SRPF मैदान चाचणी 100 मार्कांची असते मित्रांनो. ओके, जे नवीन आहेत ते कन्फ्यूज आहेत, बाकी काही नाही आहे. तर SC प्रवर्ग सर्वसाधारण 89, खेळाडू 63, प्रकल्पग्रस्त 84, होमगार्ड असेल तर 64 आणि अनाथ असेल तर 86. तर अशा प्रकारे SC प्रवर्गाचं कट ऑफ लागलेलं आहे मित्रांनो. पुढचा प्रवर्ग आहे ST, सर्वसाधारण 89 कट ऑफ लागलेला आहे, खेळाडू असेल तर 68, प्रकल्पग्रस्त 76, माजी सैनिक असेल तर 89 आणि होमगार्ड असेल तर 76. अशा प्रकारे ST प्रवर्गाचा कट ऑफ लागलेला आहे मित्रांनो. पुढचा प्रवर्ग आहे NTB. NTBचा तुम्ही बघू शकता मित्रांनो, सर्वसाधारण कट ऑफ लागलेला आहे, 93 मार्काचा कट ऑफ लागलेला आहे, बाकी कुठे जागाच नव्हते इथं, बरोबर ना. पुढचा प्रवर्ग आहे SCBC. SCBC सर्वसाधारणचा कट ऑफ लागलेला आहे, 86 मार्कावर कट ऑफ लागलेला आहे मित्रांनो. खेळाडू 82, प्रकल्पग्रस्त 72, भूकंपग्रस्त 86 आणि होमगार्ड असेल तर 71. होमगार्ड ओपनमध्ये 93 कट ऑफ लागलेला आहे मित्रांनो, लक्षात घ्या. तर SCBCचं होमगार्डचं 71 कट ऑफ आहे आणि NTDला जागाच नव्हते मित्रांनो. ओके, तर ते कॉलम माझ्या हातानं चुकून क्रिएट झालं, पण जागाच नव्हत्या. पुढचा प्रवर्ग आहे SBC. SBC सर्वसाधारण 91 कट ऑफ लागलेले आहे, बाकी कोणाला जागाच नव्हते, फक्त सर्वसाधारण होते. आणि पुढचा प्रवर्ग आहे OBC, सर्वसाधारण 92 कट ऑफ लागलेला आहे मित्रांनो. खेळाडू असेल तर 86 कट ऑफ लागलेलं आहे, प्रकल्पग्रस्त असेल तर 85 आणि भूकंपग्रस्त असेल तर 56 मार्काचा कट ऑफ लागलेला आहे. होमगार्डला 85 कट ऑफ लागलेलं आहे मित्रांनो, होमगार्ड असेल तर 85 कट ऑफ लागलेलं आहे OBCमध्ये. आणि पुढचा प्रवर्ग आहे EWS, तर भूकंपग्रस्त तर मी तुम्हाला सांगितलेलं तर 56 OBCमध्ये लागलेला आहे, तर ओपनमध्ये 88 लागलेला आहे. तर सर्वात कमी OBCमध्ये लागलेला आहे भूकंपग्रस्त.
पुढचा प्रवर्ग आहे EWS, सर्वसाधारण 54 मार्कचा कट ऑफ लागलेला आहे. प्रकल्पग्रस्त 89, होमगार्ड असेल तर 89. तर अशा प्रकारे EWSचा कट ऑफ लागलेलं आहे. पुढचा आणि लास्ट प्रवर्ग आहे VJA, तर सर्वसाधारणसाठी 93 कट ऑफ लागलेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे गोंदिया SRPF गोंदियाचा या ठिकाणचं कट ऑफ लागलेला आहे, गट क्रमांक 15. तर कट ऑफ चांगल्या प्रमाणे लागलेलं आहे मित्रांनो. आता ज्या उमेदवारांची निवड झालेली आहे लेखी परीक्षेला त्यांनी चांगल्या प्रमाणे तयारी करा मित्रांनो. पोलीस भरतीतलं लहानातलं लहान अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे मित्रांनो. फक्त तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सर्व cut off list, final cut off list सर्व तुम्हाला मिळून जाईल PDF file सहित. सर्व PDF file आमच्या टेलिग्रामला अवेलेबल आहेत मित्रांनो. टेलिग्रामला पण जॉईन करून घ्या, इन्स्टाला फॉलो करून घ्या, सर्व काय अपडेट तुम्हाला मिळणारच आहे. ओके, चला तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. माझं चॅनलचं नाव आहे MK All News. Thank you for watching my video. मित्रांनो, आता तुमची मैदान चाचणी झालेली आणि तुम्ही लेखी परीक्षेसाठी पात्र ठरले आहेत, तर तुमच्यासाठी एक जबरदस्त पुस्तक आहे मित्रांनो, 25,000 प्लस जम्बो PYQ म्हणजे मागील वर्षाचे प्रश्न संच मित्रांनो. तर केवळ हे साधे बुक नाही तर एक स्मार्ट बुक आहे मित्रांनो. सिद्धेश्वर हाडवे सरांचं स्पेशल पोलीस भरतीसाठी जबरदस्त पुस्तक आहे. तर या पुस्तकाची वैशिष्ट्ये काय, तर मित्रांनो टॉपिक वाईज वन लाईनर प्रश्न संच आहे. तर या पुस्तकमध्ये 2004 ते 2023 मागील 20 वर्षातील 500 प्रश्नपत्रिकामधील GK व मराठी या विषयाचे सर्व प्रश्न या पुस्तकमध्ये अवेलेबल आहे मित्रांनो. तर GK व मराठी 50 गुणांपैकी 45 गुणांची तयारी एकमेव या पुस्तकातून तुमची तयारी होणार आहे मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये सर्व स्टोअरमध्ये पुस्तक उपलब्ध आहे. विशेष म्हणजे मित्रांनो टॉपिक वाईज वन लाईनर प्रश्न संच आहे हा पुस्तक, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं पुस्तक ठरणार आहे मित्रांनो.